Ganpati Bappa.
Morya.
<laughs> So आता आम्ही निघालोय गणपती बाप्पालाच. आता तुम्हाला वाटेल की घरात गणपती बाप्पा आहे आणि ही कुठं निघाली आहे, तर माझी फ्रेंड आहेत, सो तिच्या घरी चाललोय आम्ही. बरंचसं अंतर आहे आणि आता खूप सारा उशीर पण झालाय. अजून एक फ्रेंड यायची आहे, तिला घेऊन तसंच जायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्याचं ट्रॅफिक संध्याकाळच्या टाईमला पण काय आता ऑप्शन नाही आहे. आणि लवकरात लवकर यायचं आहे तिच्याकडे जाऊन आणि घरातल्या गणपतीची पण आरती करायची. तर आता बघूयात किती वेळ लागतो. आणि फ्रेंड आहे ती म्हणजे अक्षु वाल्हेकर, जे तुम्हाला माहीत असेल कदाचित किंवा नसेल माहिती, रील्स वगैरे असतात तिचे पण. सो तिच्याच घरी जायचं. आणि म्हणजे काल ती खूप बोलवत होती म्हणून म्हटलं एकदाच जाऊन यावं. लास्ट इयरला पण नव्हतं जाणं झालं, तर म्हटलं आता एकदाच जाऊन यावं तिच्याकडं. सो आता बघूयात कसं काय होतंय आणि तिच्या गणपतीचं डेकोरेशन कसं आहे ते पण बघा. असंच पुढे कंटिन्यू बघा. फायनली आम्ही हिच्याकडे पोहोचलोय जवळपास 2 तासांच्या प्रवासानंतर. तर आता खूप बघूयात किती वाजले. 8 वाजले ना, आपण 6ला निघालो होतो थर्ड फ्लोअरला.
दिवसांची चालू असं खाली.
कसं भारीच. बापरे, केवढे दिवस लागले असतील. खूप असेल. सेटअप पण केवढं भारी झालं, एकदम मस्तच.
नाही, हे तुम्हीच बनवलं.
एक मंदिरात आलेलंच फील येत आहे ना इथं. इथे बनवलंय सगळं. हा, सगळं बनवलंय ते.
हे शिप आहे, जॉईन केलं मला वाटतं. एवढं
ऑक्सिजनच नाही घ्यायला येते.
अच्छा, नाही येते का? ऑक्सिजन घ्यायला नाही येते.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मम देव कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यं सकलं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
तर बघा, हे आहे सेटअप. एकच नंबर. असं फील झालं की जसं काय मी मंदिरातच आली आहे. तर ह्या त्या मॅडम <laughs> ज्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. <laughs> चला,
कसं बनवलं ते आयडिया घे.
हा, आम्ही केले फ्लावरचं, पण आता हे बघून असं वाटतं ते फ्लावर बंद करावं आहे की नाही, असं काहीतरी न्यू करावं मस्त. त्यांच्याकडून आपण पुढच्या वर्षी घेऊयात आयडिया, चालेल ना?
आयडिया शेअर करा.
हे कोण सेटअप बनवणार आहे? कोण बनवतो सेटअप? काय बोलतात त्यांना?
आर्टिस्ट.
आर्टिस्ट. हा, तर हेच ते आर्टिस्ट. अजून एक नाही येत ना? हा, एक पथकात गेलेत. सो चला, छान वाटलं भेटून सगळ्यांना.
आर्टिस्टने भरलंय का?
आम्ही वर्षात फक्त एकच डेकोरेशन करतो, नाही तर बड्डेचा फुगा सुद्धा फुगवत नाही.
वर्षातून एकदाच.
पण करतात एकदम भारी ना.
बाय. तो बायकोला काढला.
आमचं थीम कशी असते, मूर्ती ठरल्यानंतर थीम ठरते.
त्याला कंटाळा आहे, त्याला काय बरं कंटाळा आहे.
अच्छा,
हा,
ते आज बनायचं पण ना.
शाडू
मूर्ती कशी आहे त्याच्यावर डिपेंड आहे का?
मूर्तीवरती डिपेंड आहे. आता मूर्तीला पाताळ गणेश म्हणतात.
अच्छा, मी तेच विचारणार होते त्या मूर्तीचं नाव काय आहे?
पाताळ गणेश.
पातळ.
पातळा का?
हा, पाताळ गणेश म्हणजे त्याचा बघा तुटलेला दात हातात आहे.
हा, बरोबर.
आणि त्याच्याबरोबर आहे ना, मग कसं होतं की पाताळ गणेश म्हटलं तर मग थोडंसं जे काही जमिनी खाली असेल त्याचं ते हे करायचं, म्हणून ते आपण ही थीम घेतली.
हम्म.
अच्छा, ओके, ती थीम घेतली का? बापरे, किती विचार करावा लागला त्यासाठी.
हा, आम्हाला एकच कळतो दगडूशेठ फक्त, <laughs>
हा, आणि
<laughs>
बाकीचे एवढे कळत नाहीत.
दरवर्षी एक तर बालगणेश दगडूशेठ तेच ठरलेले आहेत.
हम्म.
नाही, आपले मूर्तींचे दरवेळी पॅटर्न वेगळे असतात आपले. लास्ट टाइम महाकाल होता तर त्यावेळेस ते मंदिर केलं, त्यावेळेस हा पाताळ गणेश म्हणजे
होय ना.
हा.
मंदिर पण खूप छान आहे.
प्राचीन मंदिर.
मस्त.
आणि ह्या 10 दिवस झाले की पुढच्या वर्षीच्या डेकोरेशनची तयारी नाही असलं तरी घेत नाही आपण.
इकडे काय कॉम्पिटिशन वगैरे नसते का? नाही का?
हम्म.
घ्यायचं ना.
आम्ही फक्त हौसासाठी करतो.
अच्छा, हा का? नाही, फर्स्टच येईल जर घेतला भाग तर, आहे की नाही?
आणि हे डेकोरेशन फोटोत बघून नाही कळत, रिअल मध्ये जोपर्यंत तुम्ही डोळे नाही बघत नाही तोपर्यंत नाही लक्षात येत.
नाही, पूर्ण केलं असतं तर अजून भारी वाटलं असतं हे.
ऍक्च्युली ह्याची अजून थीम वेगळी आहे पूर्ण. तुम्हाला 2 मिनिटं बसा, तुम्हाला दाखवतो. 2 मिनिटं बसा, म्हणजे पूर्ण लक्षात येईल.
डिटेल सांगणार आहे का?
नाही नाही, मी एवढं सांगत नाही.
ऐकलं फक्त देवाजवळचं
हा हा हा.
हो का? तेच ना.
आता फक्त ते एकदा डोळे सेट होते आपले. डोळे सेट झाले ना की मग बरोबर लाईट एकदा पडले ना मग बरोबर आहे. एकदम प्राचीन मंदिरात गेलो ना आपण की कसं एकदम फक्त 2 समय चालू असतात, ती थीम आहे.
हम्म हम्म. पण केलंय ते सूर्यप्रकाश पण आला पाहिजे पण.
सगळं एकदम प्रॉपर.
हा ना.
वरचं जे आहे ना, <clears throat> म्हणजे जे काही सूर्यप्रकाश प्राचीन मंदिरामध्ये कसं होतं, सनलाईट वरतीच घेतात ते आणि शिवलिंग घेतात, तर ते ते थीम आहे.
हा,
वर येणारा तो सूर्यप्रकाश आहे. ह्या 2 समय आपल्या जे कृत्रिम लावतो ते आपण, बाकी मग लाईटिंग आपल्या ह्याने जास्त अंधार पडू नये म्हणून केलं.
हम्म हम्म.
पण छान वाटतंय.
भारी वाटतं ते.
मस्त.
ते रात्री ऐकलं रात्री
हम्म
होय ना, तेच ना. मग म्हणजे
एकदम असं वाटतं ना ते मंदिर ना
हम्म. हा हा हा.
मी तर म्हटलं महिनाभर वगैरे ह्यांनी घेतलं असेल एवढं सगळं करायला.
आपलं पण ना ते ऐकलं ते दोन
हम्म.
4 दिवसातले 2 दिवस फक्त सांगाडा उभा होता.
समय पण ना बंद केलेले असतात, दिवा असतो खाली.
हा हा.
तसं बघायला तर गणपतीच्या.
हे बघा, हे VIP लोक जे ह्यांच्यासाठी आम्ही 2 तास झालं वाट बघतोय, हाय की नाही? VIP बरोबर ना? इकडे काय काय बोलायचं नाही मला आता. नाही का झालं होय? तर आलो बघा घरी, आता वाजले जवळपास रात्रीचे 1. ॲक्च्युली आम्ही लवकरच आलो, पण झालं असं की मला आज एक अर्जंटमध्ये प्रमोशनचा व्हिडिओ द्यायचा होता आणि त्यासाठी बिलकुल टाईम नव्हता, तर मी आत्ता तो शूट केला आहे आणि आता इथून पुढं तो एडिट करून देणार आहे समोरच्या काय ते बोलतात एजंटला, पार्टीला.
पार्टी.
आणि मग तो बघू अप्रुव्हल झाल्यानंतर. तर खूप सारा उशीर झाला, म्हणजे 1-1:30 वाजले. अजून व्हिडिओ एडिटिंग होऊन झोपायला पण खूप सारा उशीर होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला नेमकं इथं मध्ये पिंपल्स आला, तो एवढा दुखतोय ना, म्हणजे इथंच आलाय ना हाडकावरती, खूप जाम दुखतोय. आणि माझं पिंपल्स येण्याचं कारण हेच असतं की थोडीशी दगदग झाली किंवा मग झोप वगैरे नाही ना झाली की येतं, अपचन होतं आणि मग पिंपल्स येतात, असं विषय. तर छान झालं बघा, अक्षु वाल्हेकरकडे गेलेलो आरतीसाठी वगैरे, तर छान मस्त वाटलं. आणि म्हणजे काय होतं की त्यानिमित्ताने भेटीगाठी होतात, कारण असं तर कोणी कोणाच्या घरी जात नाही. आणि राहिला प्रश्न, काही कमेंट होत्या आजच्या ब्लॉगमध्ये की तुझे घरचे नाही आले का, तर माझे घरचे येणार आहेत उद्या, म्हणजे आज आहे शुक्रवारचा ब्लॉग हा, तर शनिवारी ते सगळे येणार आहेत. आणि म्हणून आम्ही रविवारी पूजा ठेवली, कारण ते सगळे आल्याशिवाय मी पूजा नाही करत गणपतीची, म्हणून मग त्यांच्यासाठी थांबवली पूजा. मग परी पण येणार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, तर आता तुम्हाला परी पण ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि कदाचित उद्याचा प्लॅन असा वेगळा असणार आहे, तर उद्याच्याला कोणीतरी अजून रील स्टार घरी येणार आहेत सकाळी वगैरे, म्हणजे आता जस्ट आम्हाला कळालं की ते उद्या येणार आहेत. जर ते उद्या आलेच तर ते तुम्हाला उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. आणि कोण रील स्टार आहेत ऑफकोर्स तुम्ही त्यांना ओळखता, खूप सारे फेमस आहेत, ते सगळ्यांना हसवतात असे रील स्टार आहेत. तर तो पुढचावाला ब्लॉग पण बघायला अजिबात विसरू नका. आणि उद्याच्याला परी वगैरे पण येणार आहे, अनुश्री येणार आहे छोटी, तर त्यांचं कसं काय होतं आहे तर ते पण बघायला अजिबात विसरू नका. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.